श्री स्वामी समर्थ. Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, स्वामी कृपा प्राप्त करण्यासाठी अनेक भक्त स्वामींच्या आवडीच्या गोष्टी करतात, स्वामींच्या सेवा करतात, स्वामींना ज्या गोष्टी आवडतात त्या त्यांना अर्पण करतात आणि स्वामी कृपा प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करत असतात. स्वामी कृपा प्राप्त होते, स्वामींना साधीभोळी सेवा केली आणि अगदी मनापासून श्रद्धेने केली ना तरी स्वामी प्रसन्न होतात. पण जर स्वामींची न आवडती ही एक गोष्ट जर तुम्ही करत असाल ना तर तुम्हाला स्वामी कधीच प्रसन्न होणार नाही. स्वामींचं एक वाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. या वाक्याची प्रचिती जर तुम्हाला हवी असेल, अनुभव हवा असेल, स्वामींचा कृपाशीर्वाद तुमच्या पाठीशी हवा असेल तर स्वामींची न आवडती गोष्ट जर आत्तापर्यंत तुम्ही करत आलेला असाल तर इथून पुढे ही गोष्ट तुम्ही करणार नाही याची खात्री ठेवा. आणि यामुळे काय होईल तर स्वामींचा कृपाशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि तुम्हाला भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याची प्रचिती येईल. बघा, स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण स्वामींचा अभिषेक करतो, स्वामींना अष्टगंध अर्पण करतो, अक्षता, फुले, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळतो, स्वामींच्या आवडीची मिठाई त्यांना अर्पण करतो, स्वामींची पारायण करतो, सेवा करतो, सर्व काही आपण करत असतो. पण याबरोबर जर तुम्ही ही एक गोष्ट करत असाल तर स्वामी तुम्हाला कधीच प्रसन्न होत नाही. तर ती कोणती गोष्ट आहे तर बघा, जर एकीकडे तुम्ही खूप स्वामी सेवा करताय, तुम्ही 2-2 3-3 तासपासून गुरुचरित्र पारायण करताय, स्वामी चरित्र पारायण करत आहात, पण एकीकडे जर तुम्ही एखाद्या व्यक्तीविषयीचा द्वेष तुमच्या मनामध्ये ठेवत असाल, तिरस्काराची भावना ठेवत असाल, इतरांशी तुमचं कंपॅरिझन करत असाल, सतत वादविवाद करत असाल, भांडणं करत असाल, शत्रुत्व ठेवत असाल तर तुमच्या स्वामी सेवेला काहीही अर्थ उरत नाही. बरीचशी लोकं अशी आहेत की एकीकडे खूप स्वामी सेवा करतात पण दुसरीकडे सतत अपराधीपणाची म्हणजे काय करतात की एखाद्या व्यक्तीवरती डोळा ठेवणं, तिरस्कार करणं, कंपॅरिझन करणं, शत्रुत्व ठेवणं, छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि त्याचा राईचा पर्वत केला जातो. म्हणजे एवढीसं पण कारण नसतं आणि त्याच्यावरून इतकी मोठी भांडणं केलं जातात. मग समोरच्या व्यक्तीला आपल्या तोंडातून कधीही न निघणारे अपशब्द निघले जातात, शिव्या दिल्या जातात. आणि काय होतं माहिती आहे का की समोरचा व्यक्ती जो असतो त्याच्या मनामध्ये ही गोष्ट कायम राहते की तुम्ही त्याला शिव्या दिलेल्या आहे, तुम्ही त्याच्याशी वादविवाद केलेला आहे आणि कधी ना कधी तो त्या गोष्टीचा बदला घेतो. आणि यामुळे काय होतं तर त्रास आपल्या स्वतःलाही होतो आणि त्या व्यक्तीलाही होत असतो. हा जो त्रास होतो ना, जे भांडणं वगैरे करून किंवा इतरांचा तिरस्कार करून जो आपल्याला होणारा त्रास आहे ना, या त्रासामधून साखर असेल म्हणजे शुगर असेल, बीपी असेल, हृदयविकार असतील, असे जे छोटे छोटे आजार आहेत ना ते हळूहळू वाढायला सुरुवात होतात आणि त्याचं मोठ्या आजारांमध्ये रूपांतर होतं. मग शस्त्रक्रिया करावी लागते, अकाली मृत्यू आपल्याला सामोरे करावे लागतात किंवा खूप मोठे मोठे आजार आपल्याला होत असतात. म्हणजे काय, तर यातून सांगायचं काय आहे की एकीकडे तुम्ही खूप स्वामी सेवा करताय, पण एकीकडे जर तुम्ही असं करत असाल तर तुमच्या त्या सेवेला काहीही अर्थ उरत नाही. स्वामी सेवा करत असताना इतरांविषयी तिरस्कार ठेवणं, इतरांशी आपलं कंपॅरिझन करणं, कोणाशीही छोट्या छोट्या कारणांवरून वादविवाद करणं, कोणाला अपशब्द बोलणं, भांडणं करणं, एखाद्याचा अपमान करणं, अपमानास्पद त्याला बोलणं, ह्या सर्व गोष्टी खूप चुकीच्या आहेत. तुम्हाला बघा आता काय होतं की जेव्हा वादविवाद होतात ना तेव्हा तुम्ही समजून घ्या, एकमेकांना समजून घ्या, एकमेकांना समजून सांगा, तीच खरी स्वामी सेवा आहे. ठीक आहे, एखाद्या व्यक्तीचं काहीतरी चुकलं तर तुम्ही त्याला समजून सांगा की तू असं करू नकोस. भांडणं करण्यापेक्षा कधीही समजून सांगणं, समजून घेणं या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. सध्याच्या या कलियुगामध्ये असं झालेलं आहे ना की थोडंसं सुद्धा काही झालं ना तर त्याचा इतका मोठा राईचा पर्वत केला जातो, खूप भांडणं, खूप वादविवाद केला जातो. आणि काय होतं की सध्या असं झालंय की एखाद्या व्यक्तीची जर प्रगती होत असेल ना तर आपण त्यांच्यावरती जळतो. असं तुम्ही का करता? प्रत्येक व्यक्ती जन्मतः येतात त्याचं नशीब घेऊन आलेला असतो, त्यामुळे त्याची प्रगती होतीये आणि आपली होत नाही, किंवा त्याच्याकडे सर्व काही आहे आणि माझ्याकडे काहीच नाही, या गोष्टीमुळे त्याच्यावर जळणं हे खूप चुकीचं आहे. देवाने आपल्याला 2 हात दिलेले आहेत, तुम्ही तुमच्या कष्टाने ते सगळं काही मिळवू शकता जे त्या व्यक्तीकडे आहे. फक्त तुम्ही त्याच्यावरती जळत बसू नका, तर तुम्ही तुमच्या दोन्ही हातांनी कष्ट करा, त्या कष्टाला नशिबाची साथ स्वामी देतील. तुम्हाला जे काही हवं आहे ते स्वामी देतील, पण इतरांवर जळू नका, कारण प्रत्येकाचं नशीब वेगळं असतं. त्याच्याकडे आज सगळं काही आहे आणि आपल्याकडे नाही, कारण त्याचं नशीब तसं आहे, आपलं नशीब असं आहे. पण आपल्याकडे कष्ट करण्याची ताकद असली पाहिजे आणि ते मिळवण्याची ताकद असली पाहिजे. जेव्हा तुम्ही स्वतः प्रामाणिकपणे कष्ट करता, इतरांवर जळत नाही आणि स्वामींची सेवा करता, तेव्हा स्वामी तुमच्या प्रयत्नांना यश नक्की देतात. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे जर स्वामी सेवा करत असाल, सेवा तर तुम्ही कराच करा, स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला जेवढी सेवा शक्य आहे तेवढी सेवा करा, पण त्यासोबत इतरांवर जळू नका, इतरांशी कंपॅरिझन करू नका, तुलना करू नका, कोणाविषयी रागाची द्वेषाची भावना मनात ठेवू नका, एखाद्या व्यक्तीला अपमानास्पद शब्द, शिवीगाळ करणं असलं काहीही बोलू नका, कोणाचा अपमान करू नका, वादविवाद करू नका. जर काही चुकलं असेल तर समजून सांगा, समजून घ्या, अशा गोष्टी तुम्ही करा. यामुळे बघा स्वामी प्रसन्न होतील, तुम्हाला स्वामींचा कृपा आशीर्वाद मिळेल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. दुसरी गोष्ट, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याची प्रचिती स्वामी तुम्हाला देतील आणि या वाक्याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही, हा अशी 100% गॅरंटी मी तुम्हाला देते. फक्त तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ही एक गोष्ट करणं सोडून द्या, तेव्हाच स्वामींचा कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.